दर्शको नमस्कार, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. आज आमच्या स्टुडिओत श्री हितेश गायकवाड या कलावंतांना आम्ही पाचारण केलेलं आहे. श्री गायकवाड हे विविध मराठी मालिका तसेच दगडी चाळ दोन या चित्रपटात त्यांनी भूमिका केलेल्या आहेत. आलटी पालटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई कुठे काय करते अशा विविध मालिकांसाठी त्यांनी छोट्या मोठ्या भूमिका केलेल्या आहेत आणि त्यांचा हा संघर्ष चालूच आहे. त्याखेरीज ते मुख्यमंत्री सहायता कक्ष यासाठी विविध गरजू अपघातग्रस्त लोकांना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी काम करत असतात. त्यांचं मूळ गाव सातारा. आईवडिलांचं छत्र त्यांच्या डोक्यावरून हरपल्यानंतर त्यांनी अनाथाश्रमात दिवस काढले. त्यानंतर ते मुंबईला आले आणि मग इथे आल्यानंतर त्यांचा जीवन संघर्ष सुरू झाला, तो आजही सुरू आहे. हे करताना त्यांनी स्वतःचा संसार, स्वतःचं घरदार, स्वतःच्या कामकाजा व्यतिरिक्त इतरांना कशी मदत होईल यासाठी त्यांनी सहाय्य देणं सुरू ठेवलंय. ही त्यांची गोष्ट आम्हाला प्रशंसनीय वाटली, म्हणून त्यांच्याकडूनच आम्ही या त्यांच्या अभिनयविषयक आणि समाजकार्यविषयक माहिती करून घेण्याचा हा प्रयत्न करीत आहोत. हितेशजी, आपलं आमच्या या मुलाखती या सदरात हार्दिक स्वागत.
नमस्कार, मी Hitesh Gaikwad. सर्वप्रथम Nave Shahar व उपसंपादक राजेंद्र घरत सर यांनी मी केलेल्या कामाबद्दल, समाजसेवा आणि अभिनय याची माहिती घेण्याबद्दल इथं बोलवल्याबद्दल मी धन्यवाद करतो.
हितेशजी, पहिलाच प्रश्न असा असेल की तुमचं मूळ गाव कोणतं आणि तुमचं शैक्षणिक जी काही कारकीर्द असेल, शाळा, महाविद्यालय, हे कुठपर्यंत चाललं आणि तुमचं मुंबईत येणं कधी झालं?
माझं मूळ गाव म्हणजे तुळसण आहे, सातारा तालुक्यातील तुळसण गाव आहे. आणि माझं शिक्षण हे दहिवडे हॉस्टेलमध्ये झालं लहानपणी. आणि त्यानंतर ना मी मुंबईला आलो, म्हणजे एकता दहावीत असताना मुंबईला आलो आणि तिथून पुढं माझं शिक्षण चालू झालं.
मग तुम्हाला ही अभिनयाची वाट कुणी दाखवली?
अभिनयाची वाट म्हणजे माझे एक मित्र होते, त्यांचं नाव घेऊ इच्छितो, आदेश घडवले म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं की एका मा सिरियलमध्ये की तुला छोटीशी भूमिका आहे, तर तू जाऊ शकतो का? मला ठीक आहे. मग त्यांनी मला अभिनय तिथून चालू झाला माझा.
कुठली मालिका पहिली मिळाली तुम्हाला?
पहिली मला मालिका भेटली, त्याचं नाव आहे अल्टी पलटी सुमडीत कल्टी. ही मालिका आहे जी मराठीवरती साडेनऊ वाजता लागत होती.
हम्म. हम्म.
त्याच्यात माझा पोलिसाचा भूमिका होती.
त्यानंतरची मोठी मालिका कुठली?
त्यानंतरची मला जी मालिका भेटली त्याचं नाव आहे आई कुठे काय करते.
हम्म.
ह्यामध्ये मला वकिलाची भूमिका ही मालिका भेटली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरच्या मालिकेत पण आपण काम केलंय, कसला रोल होता तो?
हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या मालिकेमध्ये मला ॲक्च्युली तीन रोल भेटले. पहिला रोल होता माझा तो एक ग्रामीण भागातला एक मजूर दाखवलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि दुसरा रोल होता की म्हणजे एक आठवड्यानंतर दुसरा रोल मला दाखवला तो एक पोलिसाचा रोल त्यामध्ये दाखवला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तिसरा होता तो बाबासाहेबांचे सेवक म्हणून. असे तीन रोल मी त्यामध्ये केलेले आहेत.
तीन भूमिका केल्या. या सगळ्या भूमिका करताना तुमचे सहकलाकार किंवा तुमचे जे ज्येष्ठ कलावंत तुमच्या सोबतचे तुम्हाला कसे वागवायचे?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे सहकलाकार म्हणजे सगळे चांगलेच होते.
हम्म.
म्हणजे एक ज्युनियर कलाकार वरती कसा येता पाहिजे त्यासाठी ते खूप धडपड करायचे की बाबा ह्याला कसं अभिनयमध्ये कसं वाक्य पाठांतर झाले पाहिजे, कसं स्क्रिप्टमध्ये कुठले वाक्य बोलले पाहिजे.
हम्म. हम्म.
मग अशा भरपूर कलाकारांनी आम्हाला सपोर्ट केला. असं म्हणजे असं नाहीये की नाही, तर थोडं.
पण त्यातही समजा एखाद्याचं नाव विचारलं की या कलावंताने मला खूप सांभाळून घेतलं, भूमिका मिळवून द्यायला सहकार्य केलं, तर कोणाचं नाव सांगाल?
तर मी त्यामध्ये नाव सांगेल की आपले ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले सर यांनी मला खूप सहकार्य केलं.
अच्छा.
प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी अभिनय पण थोडंफार त्यांनी शिकवलं मला आणि पुढे कसं काम करायचं त्याचे मला त्यांनी शिकवण अजूनपर्यंत देत आहेत.
हम्म. हम्म. मी जर असं विचारलं की अभिनय क्षेत्रात तुमचा आदर्श कोण, मला असं व्हायचं होतं की मी याला बघून अभिनय करतो, असा प्रश्न विचारला तर काय सांगाल?
तर माझा अभिनय क्षेत्रामध्ये मला जे आवडतो तो म्हणजे ॲक्टर अक्षय कुमार आहे.
अच्छा.
हां.
आणि मराठी कलावंत विचारला तर?
मराठी कलावंत विचारलं तर ते आता नाही आहेत, ते लक्ष्मीकांत बेर्डे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला विनोदी कलावंत आवडायचे.
विनोदी विनोदी.
तुम्हाला असं विचारलं की दिग्दर्शन, आता कुठल्या तरी दिग्दर्शकाच्या हाताखाली आपण काम करतो, अभिनय करतो, हम्म, तर मालिकांसाठी आता तुम्ही बऱ्याच मालिकांची नावं घेतली आणि दगडी चाळ दोन साठी पण तुम्ही काम केलं, तर दिग्दर्शनाबाबतीत विचारलं की कुठला दिग्दर्शक चांगला तुमच्या मते, तर काय सांगाल?
माझ्या मते दिग्दर्शक चांगला म्हणजे नागराज मंजुळे सर.
अच्छा, सैराटवाले.
हा, सैराटवाले.
हम्म.
कारण त्यांनी एका खेड्यातल्या लोकांना म्हणजे एखाद्याचं काही अस्तित्व नसताना त्याला वरती कसं आणायचं, कसं त्याला एक काय बोलतो आपण, एक सन्मान कसा द्यायचा ते त्यांनी प्रत्येकाला दाखवले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून नागराज मंजुळे सर त्यासाठी योग्य आहेत दिग्दर्शक.
चांगलं आहे. आता मला सांगा की हे सगळं काम करता करता, म्हणजे अभिनय बाकीचं करता करता तुम्ही समाजसेवेकडे वळलात, म्हणजे मुख्यमंत्री सहायता कक्ष यासाठी तुम्ही बराच काळ कार्यरत आहात. इकडे वळणं कसं काय झालं? कारण मुळातच आपली चादर फाटकी आहे, आपण आई वडिलांचं छत्र हरपल्यानंतर मुंबईत आलो, संघर्ष करतोय, संघर्ष सुरू आहे. असं असताना दुसऱ्या अपघातग्रस्ताला किंवा दुसऱ्या एखाद्या रुग्णाला किंवा दुसऱ्या एखाद्या गरजवंताला वैद्यकीय सहाय्य मिळवून द्यायचं हे काही सोपं काम नाही.
हे कसं जमवून आणता तुम्ही?
सर्वप्रथमतः मध्यंतरी काळामध्ये माझ्याकडे एक केस आली होती की असं असं आम्हाला मदत पाहिलं होतं राजावाडी हॉस्पिटल घाटकोपर.
हम्म. बर.
तर त्या व्यक्तीला आपण मदत करू शकलो नाही आणि मदत शकलो करू शकलो नसल्यामुळे तर त्या व्यक्ती तर दुर्घटने एक मृत्यू झाला.
बर. हो हो.
मग ते मनाला एक खच लागली.
हम्म.
माझा पाच परतीने केलं मी आणि नंतर ना हे सगळं विचारपूस केल्यानंतर कळलं की ह्याला थोडीशी मदत पाहिजे होती.
हम्म. बरोबर.
काय महात्मा फुले योजना असतात, अजून भरपूर योजना आहेत, शासनाच्या अनेक योजना आहेत, तर हे भेटलं पाहिजे.
हम्म. शासनाच्या अनेक
मग ह्याच्या खोलवर गेल्यानंतर कळलं की असं असं आपल्याला आपल्याकडं काही तर त्याचं असेल तर आपण करू शकतो.
हम्म.
मग मी त्या वैद्यकीय मदत कक्षाच्या मुंबई विभाग पदावर नियुक्त झालो आणि मग तिथून मी हा मार्ग जोपासला.
हम्म. ते तुमचे त्या वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख कोण आहेत?
वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख आहेत माननीय श्री मंगेश चिवटे सर आहेत, आमचे गुरुवर्य आहेत, ते खूप आम्हाला सपोर्ट करतात प्रत्येक कामासाठी.
अच्छा, ओके. हम्म. आजपर्यंत समजा तुम्हाला विचारलं की साधारण किती लोकांच्या तुम्ही या प्रकारे उपयोगी पडलात तर काय सांगाल?
आजपर्यंत मी आजपर्यंत मी आजच्या डेटपर्यंत म्हणजे कालच्या कालच्या डेटपर्यंत मी बावन्न लोकांना मदत केली.
अच्छा, कशा स्वरूपाची मदत होती?
कालच्या डेटपर्यंत बावन्न. सर्व कॅन्सर असू दे, कोणाला हे असू दे, म्हणजे ऑपरेशनचं असू दे, ब्रेन ट्यूमर असू दे, कस काही असू दे, प्रत्येक गोष्टीला आम्ही मदत केलेली आहे.
हम्म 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 हम्म
कानाचं ऑपरेशन, कालच एकाचं केस आलं, ते कानाचं ऑपरेशन त्यांनाही केममध्ये आपण उपयोग केलेला आहे.
हम्म. आणि शासनातर्फे त्यांना मदत मिळते, यांच्या खिशातून काही द्यावं लागेल?
हो, शासनातर्फे त्यांना नाही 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 शासनातर्फे सगळ्यांना मदत मिळते.
आता या तुमच्या अभिनयविषयक कारकीर्द असेल किंवा हे समाजसेवेचं काम असेल, याबद्दल काही संस्थांनी तुम्हाला सन्मानित केल्याचं तुम्ही सांगितलंय, तर त्याच्यातली काही ठळक नावं सांगा.
हो.
कुठल्या कुठल्या संस्थांनी तुम्हाला तुमच्या या कामाची दखल घेतली आणि गौरव केला
सर्वप्रथम मी जे डॉक्टर अविनाश सकुंडे सर आहेत त्यांना मी धन्यवाद करतो.
हम्म.
ते ऑल इंडिया अँटी करप्शनचे संस्थापक आहेत, परत न मानव अधिकारीचे संस्थापक आहेत, हिंदू राष्ट्र सेनेच्या संस्थापक आहे आणि त्यांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला त्यांनी भारतभूषण हा पुरस्कार जाहीर केला.
हम्म. हम्म. बर. बर.
आत्ताच एक दीड दोन महिने झाले त्यांनी जाहीर केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद करतो त्यांना.
हम्म. हम्म.
कारण सरांनी प्रत्येक काम बघितलं की हा माणूस किती वेळ काम करतोय, कुणा कसा मदत करतोय, त्यानुसार त्यांनी हा पुरस्कार मला जाहीर केला.
करोना काळात सुद्धा तुम्ही मदत अनेकांना केली, काय स्वरूप होतं त्याचं?
हो, त्यावेळी काय कोरोना काळामध्ये जे आपले ज्युनियर कलाकार होते त्या लोकांना शूटिंग नसल्यामुळे की त्यांना आर्थिक परिस्थिती खूप मंदावली होती, उपासमारीची वेळ आली होती आणि राशन तर नव्हतेच कुणाकडं, पैसेही कुणाकडे नव्हते.
हम्म. हम्म. उपास मारायचे. हम्म. हम्म. बर.
अशा वेळी आपण जेवढे ज्युनियर कलाकार आहेत त्यांना धान्य राशन वाटप केलेलं आहे.
बर.
परत ना जे आमच्या इकडे वांगणीला जे अंधक लोक आहेत त्यांनाही आपण राशन वाटप केलेलं आहे कोरोना काळामध्ये.
हम्म. हम्म. आता जी जर तरुणाई बघितली तर ती व्हॉट्सअपच्या नादी लागलेली दिसते, सोशल मीडियावर गरजेपेक्षा जास्त वेळ वाया घालवताना दिसते किंवा कुठेतरी चौकात कट्ट्यावर इकडे तिकडे बसून चकाटा पिटताना दिसते. तर या मुला मुलींना तुम्ही काय सांगायला बघाल?
हां, ह्या लोकांना मी एकच सांगेल की आता जे तुम्ही वेळ वाया घालता की हा वेळ परत भेटणार नाही, ते ह्या वेळी काय करायचं की समाजसेवा करा, लोकांची मदत करा.
हम्म.
ह्यावेळी जे पुस्तक असतात, पुस्तक भेटतात, जे मोठमोठ्या लोकांचे लेखन असतात ते वाचन करा. मोबाईल आणि हे इकडं वावरणं हे करणं हे आताच्या पूर्ण पिढे खराब करून टाकण्याची गोष्ट आहे. म्हणून एकच सांगू इच्छितो की तुम्ही समाजकार्य करा, लोकांची मदत करा, तरच तुमचं आयुष्य एकदम चांगलं निर्मल होईल.
हितेशजी, आपण आमच्या स्टुडिओत येऊन आपल्या अभिनयविषयक आणि समाजसेवाविषयक कार्याची जी माहिती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद आणि आपल्या पुढील कामासाठी खूप खूप शुभेच्छा.
मी सर्वप्रथमतः Nave Shahar ह्या चॅनलचे आभार मानतो. नमस्कार.
दर्शको, हितेशजी गायकवाड यांची ही मुलाखत कशी वाटली तर या मुलाखती खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय नोंदवून अवश्य कळवा आणि आमचं Nave Shahar YouTube channel subscribe करा. धन्यवाद.